पाकिस्तानच्या अतिरेकी कारवायांना उत्तर म्हणून भारतानं रक्त आणि पाणी हे दोन्ही एकत्रित वाहू शकत नाहीत म्हणून सिंधू नदीचं पाकिस्तानला जाणारं पाणी रोखून धरलं. पण त्याच वेळी याच मोदी शहाच्या सरकारनं क्रिकेट आणि रक्त मात्र दोन्ही बरोबर वाहू शकतात असा संदेश या भारतवासियांना दिलाय. भारत आणि पाकिस्तान क्रिकेटचा सामना याला परवानगी देऊन त्यांनी अवघ्या जगाला संदेश दिलाय, खेळ आणि रक्त एकत्रितरित्या वाहू शकतं, फक्त अतिरेकी कारवाया आणि पाणी एकत्रितरित्या वाहू शकत नाही. हीच गोष्ट कुठंतरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला खटकली आहे आणि त्यांनी या विरोधामध्ये माझं कुंकू माझा देश नावाचं आंदोलन उभं केलं आणि या आंदोलनामध्ये त्यांनी एक चुटकीभर सिंदूर या मोदी सरकारला पाठवण्याचा निर्णय घेतला. अहो, या विरोधामध्ये आशिष शेलार नावाचे एक भाजपा नेते काय बरळले, ते म्हणाले की उद्धव ठाकरेंना खरंच काहीच कळत नाही, त्यांना ही स्पर्धा म्हणजे आंतरराष्ट्रीय म्हणजे आशियाई स्पर्धेचा भाग आहे. आजचा भारत आणि क्रिकेटचा सामना हा द्विपक्षीय नाही, आम्ही दोघे बरोबर खेळणार नाही, पण जगानं जर आयोजन केलं तर आम्ही खेळणार, असं हे आशिष शेलार म्हणाले. आणि ते असं काही बरळले, ते म्हणले की उद्धव ठाकरेंना काहीच कळत नाही, उद्धव ठाकरेंना आले पाक म्हणजे आल्यामध्ये पाक हा शब्द आल्यामुळं ते ते खायचं सुद्धा सोडतील, म्हणजे उद्धव ठाकरेंना खरंच काहीच कळत नाही. खरंय, आशिष शेलार जे म्हणाले ना उद्धव ठाकरेंना काहीच कळत नाही, ही गोष्ट खरी आहे. कारण भांगेतल्या एका चुटकीभर सिंदूरची किंमत ज्या व्यक्तीला, ज्या नेतृत्वाला आयुष्यात कधी कळाली नाही, त्या व्यक्तीनं या देशातल्या महिलांचा स्वाभिमान म्हणून सिंदूर अभियान मध्यंतरी म्हणजे आखलं आणि पुन्हा नंतर चालू केलं आणि पुन्हा अचानक बंद केलं, त्या पंतप्रधानाला हे उद्धव ठाकरे चुटकीभर सिंदूर पाठवणार म्हणजे उद्धव ठाकरे भावनाशील आहेत, त्यातनं त्यांना वाटलं असेल की माझं कुंकू माझा देश म्हणजे पंतप्रधानाला कळावं, पण खरंच उद्धव ठाकरेंना हेच मुळात कळालं नाही की ते महत्त्व कळायला माणूस नाते म्हणजे नात्याशी जोडलेला असावा, तो भावनाशील असावा. ती गोष्ट कशी शक्य आहे?
कारण ही गोष्ट शक्यच नाही, कारण त्यांना त्या सिंदूरचं महत्व कधी कळालेलंच नव्हतं. हे उद्धव ठाकरेंनी खरंच चुकीचं केलं की देशाच्या पंतप्रधानाला म्हणजे सरकारला त्यांनी हे कुंकू पाठवण्याचा निर्णय घेतला. हे खरंच उद्धव ठाकरेंचं चुकलंच. अहो, हा देश चालवायचा आहे, हा देश देश म्हणून नाही चालवायचा. हे मोदी शहा यांनी या देशाला कारखाना म्हणून चालवतात आणि या कारखान्यामध्ये अहोरात्र ती संघाच्या विचारांचं जे उत्पादन, देशभक्तीचं उत्पादन काढलं जातं आणि या देशभक्तीच्या उत्पादनाला भगव्या वस्त्रात, धर्माच्या भगव्या वस्त्रात गुंडाळून त्याचा व्यापार केला जातो. अहो, उद्धव ठाकरेंना देशभक्तीचा व्यापार करायचा असतो हीच गोष्ट मुळात कळत नाही. हे चुकतं त्यांचं, त्यांना खरंच कळत नाही. कसं कळत नाही? कारण ही देशभक्तीचा व्यापार करणं पाप आहे. एक ते मराठी माणूस आहे ना, उद्धव ठाकरे मराठी माणूस, आणि ते नैतिक अनैतिक गोष्टीचा विचार करत बसणार. कोणताही मराठी माणूस बघा तुम्ही की गोष्ट पाप आहे का पुण्य याचा विचार अगोदर करतो. पण गुजराती व्यापारी, खरंच व्यापारी वृत्ती ज्याच्या रक्तात भिनलेली आहे त्याला या देशभक्तीचा व्यापार करायला म्हणजे त्याला पाप पुण्य हा असा विचार करूच शकत नाही. आणि उद्धव ठाकरे माझा देश माझं कुंकू, कुठं ते भावनाशील, म्हणजे ज्यानं देशभक्तीचा व्यापार करावा लागतो ती सत्ता, त्यातनं सत्तेचा नफा कमवावा लागतो. म्हणजे देशभक्तीचा व्यापार करून सत्तेचा नफा कमावण्याची गोष्ट या उद्धव ठाकरेंना अजिबात कळत नाही. कारण ह्या मराठी माणसाचा हाच मोठा घोळ आहे. कारण ते नैतिक पातळीवर खूप मोठा विचार करतात. नैतिक मूल्यांचा विचार भलेही सगळं हरवलं तरी चालेल, पण नैतिक गोष्टीला ते चिटकून राहतात. ती व्यापारी वृत्ती त्यांची सुटत नाही. आणि हीच गोष्ट पुढे कुठेतरी या उद्धव ठाकरेंना म्हणजे हेही कळत नाही की सरकार चालवायचं असतं ते नफा कमवायसाठी चालवायचं असतो. शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळत नाही म्हणून सरकारनं भाव मिळवून द्यायचा प्रयत्न करायचा नसतो. शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या म्हणून कुठं हळूहळू दुःखी व्हायचं नसतं, किंवा महागाई वाढली म्हणून सरकारनं त्यावर काही उपायही करायचा नसतो, किंवा बेरोजगारी वाढली म्हणून त्याचे प्रयत्न करायचे असतात का? सरकार म्हणजे कंत्राटदाराला, मोठमोठ्या कंत्राटदाराला कंत्राट पदरात टाकायची आणि पक्षाचा फंडाचा नफा कमवायचा. मोठमोठ्या देशातल्या उद्योगपतींना, आंतरराष्ट्रीय उद्योगपतींना उद्योगासाठी सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आणि त्या बदल्यामध्ये सत्तेतला जो काही नफा आहे, आर्थिक नफा, सत्तेचा नफा, दोन्ही गोष्टी कमवायच्या असतात. ही गोष्ट उद्धव ठाकरेंना कधी कळणार? खरंच उद्धव ठाकरेंना सिंदूरचं महत्व नाही कळालं हो, म्हणून त्यांनी ते व्यापारी व्यक्तीला पाठवायचा विचार ते करायला नव्हतं पाहिजे. त्यांनी ते सिंदूर पाठवून त्यांना काहीच कळत नाही हे दाखवून दिलं. दुसरी गोष्ट, त्यांनी देशभक्तीचा व्यापार करायचा असतो, तेही धर्माच्या नावाखाली करायचा असतो, ही गोष्ट उद्धव ठाकरेंना कळाली नाही. आणि तिसरं म्हणजे सरकार हे लोकांसाठी चालवायचं साधन नसतं, हेही उद्धवना कळालं नाही. तुम्हाला खरंच सांगा, उद्धव ठाकरेंना कळालं नाही, कळत नाही याविषयी तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंना खरंच कळालं का नाही कळालं याविषयी आपलं काय मत आहे? कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.